या आमच्या गावचं तळ, तळं भरलेलं आहे सगळं फुल. तुम्हाला तळ्याचं पाणी दाखवतो आता. तळं भरसक उलथायलेलं आहे. थांबा जरासं, माझ्या कॅमेऱ्यावर पाणी पडायलं. हे बघा बघा, हा मोबाईल जरा खराब आहे, ताण घेऊ नका तुम्ही, जरा थांबा जरासं, थोडं थांबा. छत्री आपली जरा एवढीशी आहे, त्याच्यामुळे कसं जरा पाणी माझ्या अंगाला लागायलं, म्हणून थांबा जरा. ते बघा, इथून तळ आपल्याला क्लिअर कट दिसते. ते बघा, जाल तळ आहे आपलं, आमच्या गावाचं तळ. हे आमचे काळू बाबा. ए लोनिया तुझ्या हे बबलू, हे तळ्यातलं पाणी दाखवतो तुम्हाला. लय सुकून थैलेलं आहे तळ. आमच्या गावातच तळ बसलेलं आहे. तळ्यातलं पाणी खूप म्हणजे लय जास्त वरचं आहे बेसोकच. तुम्ही ताणच घेऊ नका, कारण का पाणी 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 लय पडतंय आमच्या अं, मराठवाडा विभागात. हे बघा, हे पाणी चाललं. सागर मा घ्या पाणी. आमच्या इथं नाल्याने पाणी जाते. घ्या, रस्ते पाणीच, रस्त्यानं पाणी, नाल्यानं पाणी. विषय खोल, उंबरी गोल. घ्या पाणीच पाणी, घ्या पाणीच पाणी, घ्या पाणी, घळघळीत पाणी पडलं. या हाय हाय हाय. घ्या, आपलं खालचं घर पाण्यात आलेलं आहे. पाणी लय पडायलंय. पॅन्ट सगळी भिजून चालली मी मागून, कारण का आपल्या फाटक्या चपल्या, त्या पा चपल्या पाण्यात घालून येऊ नये कोणीच. इथं हमें बहुत आराम से जाना पड़ेगा, क्योंकि यहाँ पर बहुत पानी है. आहा, बघू शकता पाणी तुम्ही, घळघळीत पाणी आहे. घ्या सगळ्या रोड.